सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. मसाल्याच्या पदार्थांचा व्यापार करण्याच्या निमित्ताने ब्रिटिश आणि इतर युरोपियन्स आपल्या इकडे आले होते असं आपण इतिहासात वाचलेलं असतं आणि त्यात तथ्यही आहे. खरोखरच अन्नपदार्थांमधली विविधता, चवीमधली विविधता, ऋतुमानाप्रमाणे वेगवेगळे भोजन पद्धती, प्रांताप्रमाणे असलेल्या भोजन पद्धती ही आपली भारतीय अन्नपदार्थांची भोजन पद्धतीची वैशिष्ट्य तर आहेतच, पण त्याचबरोबर मसाल्यांचा सढळ हस्ताने वापर हा आपला एक ठळक गुणविशेष आहे. अगदी साधी मुगाची खिचडी असेल तरी आपण त्याच्यामध्ये मसाल्यांचा वापर करत असतो कमी अधिक प्रमाणामध्ये. तर हे आपलं जे वैशिष्ट्य आहे ते परदेशापर्यंत, थेट आखाती देशांपर्यंत आणि तिथल्या राजघराण्यांपर्यंत या मसाल्यांचा सुवास पोचवणारे मसाला किंग आज आपल्या ओळखीसाठी घेऊन आले. पण ओळख करून घेऊया. पुस्तकाचं नाव आहे मसाला किंग. लेखक आहेत खुद्द मसाला किंग dhananjay datar. Rasik Antarbharati यांचं हे प्रकाशन असून आपण दोन हजार अठराची आवृत्ती रेफर केली. साधारण एकशे अठ्ठ्याऐंशी पानांचं हे पुस्तक आहे. अमरावतीमधल्या शिरखेड या छोट्याशा खेडेगावात त्यांचा जन्म झाला. पण आज त्यांच्या उद्योग समूहाची उलाढाल केवढी आहे माहिती आहे? अल अदिल हा त्यांचा उद्योग समूह, पिकॉक हा ब्रँड, हा आंतरराष्ट्रीय ब्रँड आहे. त्या अंतर्गत दोन कारखाने, एकोणचाळीस सुपर स्टोर्सची साखळी आणि सातशेहून जास्त भारतीय उत्पादनांचा परदेशामध्ये, विशेषतः आखाती देशांमध्ये असलेला मोठा व्यापार. ही उलाढाल आणि अनेक गौरव, त्यांना मिळालेले अनेक पुरस्कार या सगळ्या टप्प्यावर येऊन पोचल्यानंतर त्यांना थोडंसं थपकून मागे वळून बघावंसं वाटलं. त्यावेळी त्यांच्या मनामध्ये ज्या आठवणी दाटल्या त्या आठवणींच्या जीवन प्रवासाचं जे वृत्त आहे ते म्हणजे मसाला किंग. बालपण अत्यंत गरिबीमध्ये गेलं, पण या बालपणाने दातारांना स्वावलंबनाचे आणि निर्भयपणाचे धडे गिरवायला शिकवले. यामध्ये त्यांची आई आणि आजी यांच्या संस्कारांचा अर्थातच मोठा वाटा होता. हे वाचताना आपल्या लक्षात येतं की त्यांच्या आईचा त्यांच्या जडणघडणीमध्ये फार मोठा सहभाग आहे. अर्थात तो प्रत्येकाच्या आईचा असतो, पण या आईने दिलेल्या काही संस्कारांच्या गोष्टी जेव्हा आपण वाचतो तर आपल्याला लक्षात येतं हे फार वंदनीय व्यक्तिमत्व आहे. म्हणजे असं बघा की परान्नाला कधीही हात लावायचा नाही, हा त्यांच्या आईचा कटाक्ष असायचा. यामुळे dhananjay datar आयुष्यभर कधीही मिंधे झाले नाहीत कोणाचे. त्याबरोबरच प्रेमळ, स्वाभिमान जपणारी आणि विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा खचून न जाणारी ही आई पुढे तर सुखी सहजीवनाचं सूत्र सुद्धा मोकळेपणाने आपल्या मुलाला सांगताना दिसते. वडील एअरफोर्समध्ये काम करून निवृत्त झालेले, त्यामुळे अर्थातच कडक शिस्तीचे. पण या वडिलांचंच समर्थ बोट धरून dhananjay datar हे दुबईमध्ये आपला पाय स्थिरपणे रोवू शकले. अल अदिल हे त्यांच्या समूहाचं नाव, त्याचा स्थानिक भाषेमध्ये अर्थ होतो भला माणूस. अर्थात स्थानिक लोकांना हा ब्रँड आपलासा वाटावा म्हणून त्यांनी हे नाव आपल्या उद्योगाला दिलं.
पण मनामध्ये तर भारतीयत्व जपलं होतं आणि म्हणून त्यांच्या प्रोडक्ट्सचं ब्रँडचं नाव जे आहे ते आहे पिकॉक, म्हणजे मोर, आपला भारतीय राष्ट्रीय पक्षी, त्याचं नाव त्यांनी आपल्या ब्रँडला दिलं. मग दुबईमधलं प्रतिकूल हवामान, वेगळी संस्कृती, वेगळे रीतिरिवाज, वेगळी भाषा, या सगळ्याशी जुळवून घेणं इतकं सोपं नव्हतं. मग हे सगळं त्यांना कसं काय जमवता आलं? तर त्यांच्या मनामध्ये असलेली जिद्द, चिकाटी, सतत नवीन काहीतरी शिकून घेण्याची जी क्षमता आणि हुशारी त्यांच्यामध्ये होती त्या योगे हे त्यांना साध्य करता आलं. विशेषतः भाषा. ते आपल्याला सांगतात की जर तुम्ही तीन वर्ष एखाद्या परकीय प्रांतामध्ये आहात आणि तरी देखील तिथली स्थानिक भाषा तुम्हाला येत नसेल तर त्याचा तुमच्या उद्योगावरती आणि तुमच्या प्रतिमेवरती अतिशय प्रतिकूल असा परिणाम होतो. म्हणजे तुम्ही ती शिकून घ्यायलाच लागते. आणि नुसतं एवढंच नाही तर धंद्यामधल्या खाचाखोचा शिकायच्या होत्या. त्यांच्या वडिलांच्या सल्ल्याप्रमाणे त्यासाठी तिथल्या सुपर स्टोअर्समध्ये दातारांनी अक्षरशः पडेल ते काम केलं. त्याच्या काही गोष्टी या पुस्तकामध्ये आहेत, त्यातली एक गोष्ट सांगते. एका दुकानामध्ये त्यांच्या ओळखीचे होते ते, त्यांनी त्यांना सांगितलं की आमच्याकडे चाळीस किलो उत्तम प्रतीचं तिखट आलेलं आहे, तुमच्या दुकानामध्ये विक्रीसाठी ठेवलं तर त्याचा फायदा होईल. तेव्हा दुबईच्या कडक उन्हामध्ये सत्तेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये या माणसाने आपल्या पाठीवरती चाळीस किलोच्या गोण्या तेही तीन किलोमीटरपर्यंत चालत वाहून नेल्या. असे अनेक त्यांनी केले जे कष्ट आहेत त्याचे प्रसंग या पुस्तकात आपण जरूर मुळातून वाचा. म्हणजे मराठी माणूस हा उद्योगामध्ये सस्टेन करू शकत नाही, टिकू शकत नाही, आपल्यात ती क्षमता नसते असं बोलणाऱ्यांसाठी खरोखरच हे पुस्तक म्हणजे एक समर्थ उत्तर आहे असं म्हणायला हरकत नाही. मग आखाती युद्ध झालं. हे युद्ध हे त्यांच्या व्यवसायासाठी इष्टापत्ती कशी ठरली याचा सुद्धा किस्सा त्यांनी दिलेला आहे. हा सगळा अद्भुत धक्कादायक वळणांचा, चढउतारांचा, आठवणींचा प्रवास वाचताना आपण खरोखरच गुंगून जातो. विशेषतः त्यांना चार वेळा मृत्यूचा सामना करायला लागला आणि त्यावर त्यांनी कशी मात केली, त्यात ते कसे यशस्वी झाले हे वाचणं हे फार थरारक आहे. आपण मुळात पुस्तकातून जरूर वाचा. एवढं घवघवीत यश मिळणं, फोर्ब्स सारख्या प्रतिष्ठित मासिकाच्या मुखपृष्ठावर झळकण्याचा मान मिळणं आणि त्यांना मिळालेले पुरस्कार, त्याची तर एक भली मोठी यादी पुस्तकाच्या शेवटी दिली आहे, आपण जरूर वाचा. एवढं सगळं होऊन सुद्धा या माणसाचे पाय जमिनीवरून सुटलेले नाहीत, याचं रहस्य काय आहे? त्यांची विचारसरणी आहे ते तुके देवाचे अशी त्यांची विचारसरणी आणि त्यामध्ये त्यांना समर्थपणे साथ देणारी त्यांची सुरेख आणि सुहासिनी अशी पत्नी वंदना. पत्नी वंदना आणि त्यांची मुलं यांनी दातारांबद्दलचं जे मनोगत आहे, एकंदर व्यवसायाबद्दलच्या ज्या आठवणी आहेत ते एक वेगळं प्रकरण या पुस्तकात आहे. खरोखर अत्यंत वाचनीय आहे. एक चांगला व्यावसायिक होण्यासाठी माणसांनी आपल्या अंगी कोणते गुण जोपासायला हवेत, धंद्यामधल्या खाचाखोचा कशा समजायला हव्यात, या सगळ्याचं त्यांनी आपल्या अनुभवावर आधारित विश्लेषण आपल्यासमोर मोकळेपणाने मांडलेलं आहे.
पण त्याबरोबरच त्यांनी स्वतःचे एक माणूस म्हणून असलेले जे गुणविशेष आहेत ते सुद्धा मोकळेपणाने पुस्तकात मांडलेत आणि आपल्याला मुलांच्या आणि पत्नीच्या मनोगतांमधून त्याला पुष्टी मिळताना दिसते. त्यातलं एक उदाहरण सांगते. आपल्या जवळच्यांना गिफ्ट देण्याची दातारांची जी पद्धत आहे ना, ती वेधक आणि विशेष आहे. इतकी विशेष आहे की अगदी लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्याची नोंद झालेली आहे. अशा काही हटके समारंभांचे आणि गिफ्ट्सचे जे किस्से आहेत आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. तर मग भारतीय उत्पादनांची, विशेषतः मसाल्याच्या पदार्थांची सरिता परदेशापर्यंत, तेही थेट आखाती देशांपर्यंत नेऊन त्यांचं अन्नविश्व समृद्ध करणाऱ्या आणि तिथे भारताचं महत्त्वपूर्ण प्रतिनिधित्व करणाऱ्या या मसाला किंगच्या आठवणींचा प्रवास आपण जरूर वाचा आणि तो वाचून आपल्याला काय वाटलं हे कमेंट्सद्वारे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.